ही निवडणूक केवळ आमदार निवडण्यासाठी नाही, तर जाती धर्मात तेढ निर्माण करणाऱ्यांविरोधात आहे. द्वेष विरुद्ध प्रेम अशी ही लढाई आहे. त्यांचा नारा बटेंगे तो कटेंगे आहे, तर आपला नारा नफरत की बाजार में मोहब्बत की दुकान असा आहे. त्यामुळे येत्या 20 तारखेला महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करून जाती धर्मात फूट पाडणाऱ्या, महाराष्ट्राला लुटणाऱ्या भाजप व महायुतीला घरी बसवा, असा हल्लाबोल काँग्रेसचे खासदार इम्रान प्रतापगढी यांनी केला. हडपसर मतदारसंघातील महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रशांत सुदाम जगताप यांच्या प्रचारार्थ कोंढव्यात आयोजित जाहीर सभेत खासदार इम्रान प्रतापगढी बोलत होते. खासदार मोहम्मद फैजल, उमेदवार प्रशांत जगताप, अजमेर शरीफ दर्गा कमिटीचे चेअरमन अमीन पठाण यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व कोंढवा भागातील पदाधिकारी उपस्थित होते. इम्रान प्रतापगढी म्हणाले, गेल्या काही वर्षांपासून भाजपाने देशात जातीयवाद पसरून हिंदू मुस्लिमांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला आहे. गुजरातच्या रिमोट कंट्रोलवर महाराष्ट्र चालवण्याचा प्रयत्न होत आहे. महाराष्ट्रात भाजपने फोडाफोडी केली, चिन्हे पळवली, पक्ष पळवला, मात्र तुम्ही घडी चोरली तरी वेळ कशी चोरणार? केंद्रातही दोन कुबड्यांवर आधारित सरकार आहे. भारताचे संविधान, महाराष्ट्राची अस्मिता वाचवण्याची ही लढाई आहे. गुंड प्रवृत्तीने वागणाऱ्या नितेश राणे यांच्यासारख्या वाचाळवीरांना धडा शिकवण्याची ही निवडणूक आहे. सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन जाणाऱ्या प्रशांत जगताप यांना निवडून द्यावे, असे आवाहन त्यांनी केले.
मैं तो उनसे भी कहना चाहता हूं कि नादान हो, इस दौर में क्या ढूंढ रहे हो? तुम जहर की शीशी में दवा ढूंढ रहे हो? ठीक है, रिश्ते एक तरफ, लेकिन सियासत जज्बात का नाम नहीं है. सियासत होशियारी और समझदारी का नाम है, दिमाग का इस्तेमाल करके किए गए फैसले का नाम है. आप अगर ये सोच रहे हो कि आपके वोट से सिर्फ एक आमदार बनेगा तो नहीं, आपके एक एक वोट से महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी की सरकार बनेगी. मैं इसलिए आपके बीच में दामन फैलाने आया हूं और आपसे गुजारिश करता हूं कि उनके गारंटी क्या है? उनकी गारंटी है कि अगर सरकार बनी महायुति की तो अंबानी और अडानी का कर्जा माफ होगा, लेकिन हमारी सरकार बनी तो गरीबों का और किसानों का कर्जा माफ होगा. हमारी गारंटी क्या है कि हर खवातीन को, हर महिला के खाते में 3000 रुपए. हमारी गारंटी क्या है? 25 लाख रुपए का हेल्थ बीमा. हमारी गारंटी क्या है? नौजवानों को रोजगार. हमारी गारंटी क्या है? शहर में अमन, सुकून, चैन. नफरत की बात करने वालों को शहर में घुसने न देना, ये हमारी गारंटी है.
इसलिए आप सबसे अपील करता हूं कि हड़पसर का जो चुनाव है वो महायुति के लिए भी बहुत प्रतिष्ठा का चुनाव है। अभी तमाम हथकंडे दिखाए जाएंगे। उनका एक चेहरा अलग है, दूसरा चेहरा अलग है। एक चेहरे में नरेंद्र मोदी जी की फोटो है, दूसरे चेहरे से नरेंद्र मोदी जी की फोटो गायब है। जब आपके बीच में वो पोस्टर आएगा तो उसमें न मोदी होंगे, न अमित शाह होंगे, न शिंदे होंगे, लेकिन वही पोस्टर जब दूसरी जगह जाएगा तो उसमें अमित शाह जी ऊपर ऊपर होंगे, योगी जी होंगे, नरेंद्र मोदी जी होंगे। तो क्या मिलिए ऐसे लोगों से जिनकी सूरत छिपी रहे, नकली चेहरा सामने आए, असली सूरत छिपी रहे। इन्हें पहचानिए और इन्हें पहचान करके आने वाली 20 तारीख को जवाब दीजिए इस बात का कि ये इलेक्शन भारत के आईन को बचाने का इलेक्शन है।
प्रशांत जगताप यांनी हडपसरच्या विकासासाठी आपली कटिबद्धता व्यक्त केली. हडपसर हे पुण्याचे सांस्कृतिक माहेरघर आहे, परंतु भाजप आणि त्यांचे लोक या सांस्कृतिक वारशाला तडा देण्याचे काम करत आहेत. लाडकी बहीण लाडका भाऊ यासारख्या योजनातून भाजप जनतेची दिशाभूल करत आहे. त्यापासून जनतेने सावध राहून महाविकास आघाडीला निवडून द्या. कोंढव्यातील या सभेने निवडणुकीची रणधुमाळी अधिकच तापली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांच्या आक्रमक प्रचारामुळे हडपसर मतदारसंघात प्रचंड ऊर्जा दिसून येत आहे. प्रशांत जगताप यांनी आपल्या प्रभागाच्या विकासाची हमी देत जनतेचा विश्वास संपादन केला आहे. तर इम्रान प्रतापगढी यांच्या जोरदार टीकेमुळे भाजपवरील दबाव वाढत आहे.
खूप मला आनंद आहे की म्हणजे ज्या संघर्ष योद्ध्यासाठी, ज्या 83 वर्षाच्या तरुणासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहिलो, ज्यांनी या महाराष्ट्रासाठी आपल्या आयुष्यात 64 वर्ष दिली, त्यांच्या संघर्ष काळात मी त्यांचा एक एका कार्यकर्ता म्हणून उभं होतो. ते माझ्या प्रचारासाठी उद्या या ठिकाणी हडपसर नगरीमध्ये येत आहेत आणि ते ज्या पद्धतीने उद्या नाही मार्गदर्शन करतील ते हडपसरकर नागरिक त्या सगळ्या उत्सुकतेपोटी त्या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने येतील आणि हडपसरकर तो संदेश म्हणजे हडपसर मतदारसंघातील नागरिक तो संदेश घेऊन घराघरापर्यंत जातील आणि योग्य तो नका निकाल निश्चित लावतील. खूप चांगला प्रतिसाद होता. मी सय्यदनगरला सकाळी म्हणजे वाडकरमळापासून सुरुवात केली ते सय्यदनगरच्या रेल्वे गेटपर्यंत त्याच्या ठिकाणी ज्या काय सगळ्या गल्ल्या आहेत त्या सय्यदनगरमध्ये ही सगळी म्हणजे आबालवृद्धांपासून लहान मुलांपर्यंत प्रचंड मोठी हजारोनी गर्दी रस्त्यावर आली होती. इम्रान प्रतापगडी साहेबांचं स्वागत करायला, प्रशांत जगतापला पाठिंबा द्यायला ते चित्र कोंढव्यामध्ये आहे. कोंढव्यामध्ये आता जी सभा झाली ती एकूणच दिसत अभूतपूर्व होती. मला खात्री आहे की ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली, ही काही निवडणूक कुठल्या एका जातीची, कुठल्या धर्माची, कुठल्या एका पक्षाची राहिली नाही. ते सगळ्या जाती धर्माची मंडळी रस्त्यावर येत आहेत, ते सांगतायत की हा मतदारसंघ हा गद्दारांचा नव्हता, आजही नाही आणि उद्या सुद्धा नसणार. त्याचबरोबर विकास कामाच्या संदर्भात जी मंडळी चुकीचं नाही का आम्हाला नाही का फसवते त्यांना धडा शिकू अशा प्रकारचे एक चित्र ह्या मतदारसंघ दाखवतोय. मला खात्री आहे की 20 तारखेच्या मतदानामध्ये आणि 23 तारखेच्या मतमोजणीमध्ये इथून महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या तमाम नागरिकांचा प्रतिनिधी म्हणून प्रशांत जगताप.
मला खात्री आहे की या संदर्भात कुठेही नका पैशाचा वापर किती जरी झाला तरी नका लोक पैसे नका म्हणजे घेऊन येणाऱ्यांना दरवाजाच्या बाहेर काढतील आणि मतदान केंद्रामध्ये जाऊन मतपेटीची मत मशीन जी काही वोटिंग मशीन आहे त्याच्यामध्ये प्रशांत जगतापचा सिम्बॉल दाखवतील, कारण त्यांना माहिती आहे या राज्यात पहिल्यांदा 1 मेला 1 मे 1960 या राज्याची निर्मिती झाली, ते आजपर्यंत कधी कुठला खासदार किंवा आमदार विकला गेला नव्हता. पहिल्यांदा खोके सरकारच्या नावाने आमदार खासदार विकले गेले. पण मला खात्री की या सगळ्या परिस्थितीमध्ये लोक गद्दारांकडून पैसे स्वीकारणार आहे आणि गद्दारांकडून पैसे जरी आले तरी त्या ठिकाणी गद्दारांना धडा नक्की शिकवला जाईल.